स्वयंपाकीन पत्नीचे शाळेमध्ये प्रियकरासोबत अनैतिक संबंध, बेडवर प्रियकरासोबत नग्न सापडली. विवाहबाह्य संबंधाला वय आणि नात्याचे बंधन पाहिले जात नाही. तेथे फक्त वासनेचा खेळ चालत असतो. वासनांध स्त्री पुरुष एकत्र आले की विवाहबाह्य संबंध जुळून येतात, पण या खेळामध्ये त्या दोघांच्या जोडीदारांचा मात्र विश्वासघात झालेला असतो. जो या संबंधाला विरोध करतो त्याचा जीव जातो. याची अनेक उदाहरणे रोज दिसत आहेत. तुमकुरू जिल्ह्यातील तिप्तुरी गावामध्ये बासष्ट वर्षीय शंकरमूर्ती आणि पन्नाशीची सुमंगल हे पती पत्नी राहत होते. दोघांचेही आता वय झाले होते, पण सुमंगल कामाला होते. तेथील चाळीशीच्या नागराजूसोबत तिचे सूत जमले. दोघांच्या मध्ये अनैतिक संबंध सुरू झाले. हे संबंध तिच्या पतीला समजले तेव्हा त्याने विरोध केला. तो तिच्याशी भांडू लागला, संबंध तोड असे सांगू लागला. या रागातून तिने नवऱ्यासोबत जे काही केले ते तुम्ही ऐकून तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. ही दुर्दैवी घटना सविस्तर पुढे पाहण्याअगोदर जर तुम्ही या चॅनेलवर जर नवीन असाल तर प्लीज आपल्या ह्या मराठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तुमकुरू जवळील तिप्तुरी येथील सुमंगल हिने वयाची पन्नाशी गाठलेली होती. ती तिप्तूर येथीलच कल्पतरू गर्ल्स कॉलेजमध्येच स्वयंपाकीन म्हणून काम करत होती. याच कॉलेजमध्ये नागराजू हाही काम करत होता. तो जवळच्याच गावातील म्हणजे कराडलू संते येथील होता. वयाच्या चाळीशील नागराज हा सुमंगलच्या मनात भरला होता. ती त्याच्याकडे कोणते ना कोणते काम काढून मुद्दामच जात होती. ती पन्नाशीची असली तरी तिचा देह अजून टवटवीत होता. तिचा मांसल भरलेला देह कोणालाही आकर्षित करणारा होता. तिच्या या भरलेल्या जवानीवर अनेकांची नजर होती, पण ती स्वतःच नागराजूकडे जाऊन गप्पा मारत असल्याने तोही खुश झालेला होता. तो आता तिच्याशी लगट करू लागला. ती राग करण्याऐवजी त्याला साथ देऊ लागली. तसा तो सुखावला. तिच्या नजरेतील वासना त्याने ओळखली होती आणि त्याने तिच्याशी जास्त जवळीक साधली. त्याची नजर तिच्या मांसल देहावरून फिरू लागली होती, तशी तीही त्याला देहदर्शन घडवू लागली होती. दोघांचा नजरेचा खेळ सुरू झाला. दोघांच्या गप्पा रंगू लागल्या. आता दोघेही जास्त वयाचे असल्याने कोणाला काही संशय आला नाही, पण त्या दोघात वेगळाच खेळ सुरू झालेला होता. त्याने एक दिवस तिला विचारले, माझ्यासोबत बाहेर फिरायला येणार का? तिलाही तेच पाहिजे असल्याने ती आडेवेडे न घेता तयार झाली. त्या दोघांनी प्लॅन केला आणि बाहेरगावी फिरायला गेले. तिथे त्याने तिला लॉजवर नेले.
खोलीतील एकांतामध्ये कामभावना अनावर झाली आणि दोघे एकमेकांच्याच मिठीत घुसले. दोघेही अनुभवी खेळाडू होते, पण आता जोडीदार नवीन असल्याने दोघांनाही जोर चढला. दोघांनीही एकमेकाला मनसोक्त सुख दिले. मग मात्र दो जिस्म एक जान बनले. त्यानंतर दोघांच्याही वागण्यात बदल झाला. जणू नवरा बायको असल्यासारखेच ते वागू लागले होते. त्यांच्यातील या विवाहबाह्य संबंधाची चर्चा कॉलेजमध्ये आणि इतर लोकांच्या मध्ये होऊ लागली होती. तशी ती चर्चा सुमंगलचा नवरा शंकरमूर्ती याच्या कानावरही गेली. आपली बायको कामावर म्हणून जाते आणि तेथील परपुरुषांबरोबर संबंध ठेवते हे ऐकून त्याच्या तळपायाची आग मस्तकात गेली. याच कारणातून त्या नवरा बायकोमध्ये भांडणाची ठिणगी पडली. तो रोज दारू पिऊन येऊन तिला मारहाण करू लागला. तो तिला नागराजू बरोबरचे संबंध तोडून टाक असे सांगत होता, पण ती काय त्याला जुमानत नव्हती. हल्ली तो रोज दारू पिऊन येऊन तिला शिव्या घालत होता. तिला घरातून बाहेर पड असे म्हणून सांगत होता. त्यातच सहा महिन्यापूर्वी तिने नवऱ्याचे काही न ऐकता आपल्या मुलीचे लग्न आपल्या इच्छेप्रमाणे लावून दिले होते. त्यामुळे शंकरमूर्ती हा तिच्यावर चिडून होता. घरातील भांडण काही मिटत नव्हते. मुलीचे लग्न झाल्यापासून नागराजू आता तिला भेटायला तिच्या घरी येऊ लागला होता. तो आपल्या घरी येतो, आपल्या बायकोशी बोलत बसतो हे पाहून शंकरमूर्तीच्या रागात भरच पडली होती. पण त्याची पत्नीच त्याला जुमानत नसल्याने त्याचे काहीच चालत नव्हते. तीन महिन्यापूर्वी शंकरमूर्तीला बायको आणि तिचा प्रियकर आपल्याच घरात नको त्या अवस्थेत दिसले होते. तो भडकला होता. त्याने नागराजूवर हल्लाच केला. तो त्याला मारहाण करू लागला. तसा नागराजूनेही त्याच्यावर पलटवार केला. त्याला सुमंगलने साथ दिली. त्या दोघांनी मिळून तिचा पती शंकरमूर्तीलाच बेदम चोप दिला. त्या दोघांच्या पुढे काहीच न चालल्यामुळे त्याने माघार घेतली. त्यावेळेपासून तो तिच्यावर जास्तच चिडून होता. त्या दोघांच्या संबंधाला तो जास्तच विरोध करत होता. तर दुसरीकडे ती आता राजरोसपणे प्रियकरासोबत काम क्रीडा करू लागली. तिचा नवरा हे सगळे तिचे उद्योग आपल्या उघड्या डोळ्यांनी पाहत होता. आपल्या बायकोच्या वागण्याने तो चांगलाच त्रासलेला होता. तो तिच्याशी नेहमीच भांडण करत होता. घरातील भांडण संपत नसल्यामुळे तिला त्याचा राग येत होता. तो आपल्या सुखात अडसर ठरत आहे, त्याला बाजूला केले तर आपल्याला निवांत सुख भोगता येईल असे तिला वाटत होते. तिने मनातील विचार प्रियकर नागराजूला बोलून दाखवला. त्यालाही तिला भोगताना कोणाची अडचण नको होती, त्यामुळे त्याने तिला होकार दिला. मग दोघांनी मिळून तिचा पती शंकर मूर्ती याचा काटा काढण्याचा प्लॅन केला. मंगळवार दिनांक चोवीस जून रोजी रात्री नेहमीप्रमाणे शंकर मूर्ती हा दारूच्या नशेत घरी आला.
घरी आल्यावर त्याने सुमंगल बरोबर भांडण काढत तू माझ्या घरात राहू नकोस, तू जा तुझ्या याराबरोबर असे म्हणत तिला शिवीगाळ सुरू केली. याचा तिलाही राग आला. तिने रागाच्या भरात नवऱ्याच्या डोळ्यात मिरचीची पावडर टाकली. तसा डोळे चोळत तो बेडवर पडला. त्याला काहीच दिसेना. डोळ्याची आग होऊ लागल्याने तो ओरडू लागला. तिने बाजूलाच पडलेला लोखंडी गज उचलला आणि त्याने नवऱ्याला जबर मारहाण केली. ती एवढ्यावरच थांबली नाही. ओरडत असणाऱ्या नवऱ्याच्या गळ्यावर तिने पाय ठेवला. आधीच तो दारू प्यायलेला, त्यात त्याच्या डोळ्यात मिरची पावडर टाकल्याने तो प्रतिकार करण्यास कमी पडला. तर तिने पूर्ण ताकदीने पायाने त्याचा गळा दाबल्याने काही वेळातच त्याचा मृत्यू झाला. नवरा निपचित पडल्यानंतर ती भानावर आली. आपल्या हातून आपल्याच नवऱ्याचा खून झाला हे पाहून ती घाबरली. यातून सुटका करून घेण्यासाठी तिने प्रियकर नागराजू याला फोन लावून बोलावून घेतले. काही वेळातच तो आला. मग दोघांनी काही वेळ विचार केला. त्यानंतर त्या दोघांनी शंकर मूर्तीचा मृतदेह एका गोणीत भरला. ती गोणी नागराजूच्या मोटारसायकलवर ठेवली. मागे सुमंगल बसली तर पुढे नागराज दुचाकी चालवत होता. मृतदेह घेऊन ते तिप्तूर पासून जवळपास तीस किलोमीटर लांब आले. तेथे जवळपास त्याने एक विहीर बघितली. त्या विहिरीमध्ये त्यांनी गोणीसह शंकर मूर्तीचा मृतदेह टाकून दिला. त्यानंतर तिथून ते परत आले. दुसऱ्या दिवशी सुमंगल हिने तुमकरू शहरातील नानविनकेरी पोलीस स्टेशनला जाऊन आपला नवरा कालपासून म्हणजे मंगळवार दिनांक चोवीस पासून बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली. आता पोलीस शंकर मूर्तीचा शोध घेऊ लागले. माहिती घेण्यासाठी पोलीस तिच्या घरी आले तेव्हा पोलिसांना बेडवर मिरचीची पावडर आणि त्या दोघात भांडण झाल्याच्या खुणा दिसत होत्या. पोलिसांचा संशय बळावला होता. त्यांनी तिच्याकडून मोबाईल मागून घेतला. त्यातील कॉल डिटेल्स तपासले असता नागराजूला तिने तीन चार वेळा कॉल केल्याचे दिसत होते. यावरून पोलिसांनी तिला नागराजू कोण आहे असा प्रश्न विचारला. त्याबाबत ती अडखळत उत्तरे देत होती. मग मात्र पोलिसांनी तिला पोलीस स्टेशनला आणून पोलिसी खाक्या दाखवला. तिने सगळा कारनामा पोलिसांच्या समोर उघड केला. तिने गुन्हा कबूल केल्यावर तिचा प्रियकर नागराज यालाही ताब्यात घेतले. त्याने आपले सुमंगल बरोबर विवाहबाह्य संबंध मान्य करून गुन्ह्यात तिला मदत केल्याचे सांगितले. पोलिसांनी मयत शंकरमूर्ती यांच्या विवाहित मुलीकडून फिर्याद घेतली. त्यानुसार नोनविनकेरी पोलीस ठाण्यामध्ये शंकरमूर्ती वय वर्षे बासष्ट यांची हत्या करून पुरावा नष्ट केल्याप्रकरणी त्यांची पत्नी सुमंगल वय वर्षे पन्नास, तिचा प्रियकर नागराजू वय वर्षे चाळीस या दोघांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. त्या दोघांच्याकडूनही गुन्ह्यात वापरलेला लोखंडी गज, गोणी आणि दुचाकी जप्त केली. या घटनेचा पुढील तपास नानविनकेरी पोलीस करत आहेत.